हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा.
सांगली जिल्हा भाजप चिटणीस, तंबाखू नियंत्रण समितीचे सदस्य व मोरया भारत गॅसचे सर्वेसर्वा माननीय श्री किशोर काका डोंबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त लिंगायत समाज व मित्रपरिवार, विटा. आळसंदचा हा अवलिया करतोय मनोरंजनातून समाज प्रबोधन. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव फौजी म्हणून बजावली देशसेवा. सामाजिक न्याय विभागामार्फत राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार अमरावती व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार मुंबई नरिमन पॉईंट प्राप्त तानाजी दगडू जाधव, राहणार आळसंद हा अवलिया करतोय मनोरंजनातून समाज प्रबोधन. त्यासाठी ते अनोखा कार्यक्रम करतात. देशभक्तीपर गीते, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, विनोदी आकाशवाणी, प्राणी पक्ष्यांचे आवाज असे विविध प्रकारे मनोरंजन करून समाज प्रबोधन साधतात.
नमस्कार, माझं नाव तानाजी दगडू जाधव, माजी सैनिक, आळसंद. मी आर्मीमध्ये सतरा सत्ता दिवस सर्व्हिस करून मी पंच्याण्णव रिटायर झालो. यानंतर एक माझं शिक्षण कमी असल्यामुळं मी नोकरीचा फार प्रयत्न केला आणि मला नोकरी भेटली नाही, कारण मला शिक्षण चौथी शिक्षण झालेलं आहे. आणि मी एक मना एक मनोरंजनातून समाजप्रबोधन एक कार्यक्रम तयार केलेला आहे. देशभक्ती गीतं, प्राणीपक्ष्यांचा आवाज, विनोदी लोकगीतं, व्यसनमुक्ती, स्वच्छता अभियान, शिक्षणाचं महत्त्व, एड्स विषयावर माहिती, श वृक्षारोपण, विनोदी नाटकांचा प्रमाण, विनोदी बातम्या, विनोदी आकाशवाणी समाचार असा भरगच्च मिनिटाला दोन मिनिटाला हसणार मी कार्यक्रम तयार केलेला आहे. आणि हा कार्यक्रम पंच्याण्णवपासून आजपर्यंत जवळ सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, ठाण्याला, पुणे, रायगड आणि मुंबई, न्यू मुंबई जिल्ह्यामध्ये माझे एक रक्कम पाच हजारच्या वर कार्यक्रम झालेले आहेत. मनोरंजनातून समाज प्रबोधन, प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज, महाविद्यालय. तर एक माझ्या कार्यक्रमामध्ये थोडी झलक म्हणून मी आपल्या नुसार सादर करतोय. प्रथम एक देशगीत सादर, देशगीताचं नाव आहे हम भारतीय सेना के जवान सदा चले सेना तान, हमें रोक ना पाए कोई तोफान. मी हे गीत का बनवलेलं आहे? तरुण पिढीच्या मनामध्ये भारत मातेची सेवा करण्याची शक्ती निर्माण व्हावी या अंदाजावर मी एक गीत त्या भावना व्हावी याविषयी मी गीत बनलेलं आहे. तर गीत सादर करतोय. हम भारतीय सेना के जवान सदा चले सेना तान, हमें रोकने ना पाए कोई आंधी या तूफान. भारतीय सेना के जवान सदा चले सेना तान. पर्वत फांदे नदिया चीरे जंगल झाड़ी छान, मुश्किल से मुश्किल मंजिल को हम समझे आसान. भारतीय सेना के जवान सदा चले सेना तान, हमें रोकने ना पाए कोई आंधी या तूफान. म्हणजे असं बरेच गीत लांबड आहे. तर आता यानंतर काय प्राणपक्षी त्यांचा आवाज येत आहे.
प्रथम आपण गाय पाळतो, गाय सुद्धा पाहताना ओरडतं, गायच्या वासराचा आवाज आहे. तर गायचं वासरू कसं ओरडतं हे पहा. यानंतर लहान कुत्र्याचं पिल्लू ओरडते, त्याचा आवाज आहे. आता लहान कुत्र्याचं पिल्लू कसं रडतं? यानंतर एक स्वच्छता ठेवे निरोगी राहावे गीत सादर करतोय. हे साफसफाई स्वच्छता कोणाच्या आपल्या आपल्या शरीर निरोगी चांगलं राहण्यासाठी साफसफाई स्वच्छता होण्याची जरुरीचं आहे. आपलं घरच असो, घराचा परिसर असो, हायस्कूल असो, हायस्कूलचं ग्राउंड असो, साफसफाई स्वच्छता होण्याचे जरुरीचं आहे. साफसफाई केल्याने किती फायदा होतो, न केल्याने किती नुकसान घडतं आपण डोळ्याने पाहत असतो. ज्यावेळी गाडगे रस्त्यामध्ये झाडू मारत होते त्या टायमाला लोक त्यांना वेडा म्हणत होते. आज त्यांच्या शिवप्रकाश सरकारनं नाव दिलं श्री संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान नाव दिलेलं आहे. तर एक गीत सादर मी सादर करतोय. आपल्या गावाचा चला विकास करूया, स्वच्छता ठेवूया, चला निरोगी राहूया, स्वच्छता ठेवूया, चला निरोगी राहूया. नवे जगाला हे जाना, नव्या युवकांना सावध राहावा, नवे जगाला हे जाना, नवे नव्या युवकांना सावध राहावा. प्रथम वाचवा या देशाला, दारू बंदीची चला मोहीम काढूया, स्वच्छता ठेवूया, चला निरोगी राहूया. साक्षरता करी विधान, शिक्षण ज्ञानाची आहे ही खान, साक्षरता करी विधान, शिक्षण ज्ञानाची आहे ही खान. साक्षरतेने मिळतो मान, साक्षरतेने मिळतो मान. मान म्हणजे काय? ज्याचं शिक्षण झालेलं आहे तो डॉक्टर बनलेला आहे, वकील बनलेला आहे, इंजिनियर बनलेला आहे. तुम्ही कुठं पाहिले कधी ज्याचं शिक्षण झालं ना तो डॉक्टर बनलेला आहे? शिक्षण होणं अतिशय जरुरीचं आहे. शाळा ज्ञानाचं केंद्र आहे, शाळेतून ज्ञान मिळतं, गावामध्ये अनपण कुठं राहिलं नाही पाहिजे. साक्षरता करी विधान, शिक्षण ज्ञानाची आहे ही खान, साक्षरतेने मिळतो मान, साक्षरतेने मिळतो मान, शिक्षण ज्ञानाची आहे ही खान. निरक्षर लोकांना चला साक्षर करूया, स्वच्छता ठेवूया, चला निरोगी राहूया. बिडी सिगरेट नका वडू, पान तंबाखू नका निवडू, नका भलत्याचं सवय पाडू, नका भलत्याचं सवय पाडू, नका शरीराला या फाडू. फाडू म्हणजे काय असतं? तार, बिडी, मावा, गुटखा, दारू हे व्यसनपासून आपला कॅन्सर होतोय. कॅन्सर झाल्यानंतर किती हजार रुपये खर्च करायचं, शरीर फाडायचं, ते कोपरीमध्ये पडायचं, किती मोठं नुकसान याच्यामध्ये आहे. बिडी सिगरेट नका वडू, पान तंबाखू नका निवडू, नका भलत्याचं सवय पाडू, नका भलत्याचं सवय पाडू, नका शरीराला या फाड. म्हणून हे गीत असं बरंच लांब आहे. यानंतर आपण आवाज ऐकतो. कावळ दोन प्रकारचा आहेत. पहिला डोम कावळा कसा ओरडतो पहा. यानंतर लहान कावळा ओरडतोय.
यानंतर विनोदी आकाशवाणी समाचार आहे. विनोदी आकाशवाणी समाचार हे आकाशवाणीचे नसरगुंडी केंद्राचे घसरगुंडी केंद्र आहे. रात्रीचे दोन वाजून वीस मिनिटे झाली असून भूतनाथ आपणाला बातम्या देत आहेत. हरभऱ्याच्या झाडाला पंधरा हजार फूट रस्सी बांधून हे केंद्र चालू केले आहे. परवा नागपूर येथे टांग्यामुळे कापसाच्या ओझ्याने टांग्याचा घोडा अंतराळी झालेला असून त्याला खाली घेण्याचा प्रयत्न चालू आहे. टक्कल पडलेल्या लोकांना खुशखबर, ज्याप्रमाणे टक्कल टक्कल पडलेल्या लोकांना खुशखबर, ज्यांना टक्कल पडले असेल त्यांच्या डोक्याला सनमायका बसूची व्यवस्था केली जाईल. संपर्क राम सुतार यांच्याशी साधावा. यानंतर आपण आवाज ऐकतो कोंबडी ओरडते, कोंबडीचा आवाज आहे. तर कोंबडी कशी ओरडते? यानंतर कोंबडा त्या कोंबडी किती दूर असतो आणि तो कोंबड्याचा आवाज ऐकून कोंबडीचा आवाज तो कोंबडा ओरडायला सुरुवात होतो. आता कोंबडा कसा ओरडतोय पहा. यानंतर दारू सोडायचा संसार, दारू नशा होते जीवनाची दुर्दशा. आज आपण कोणत्या भाषेचा कोणताही पेपर घ्या, पेपर बातम्या दारू नशेमध्ये कोणी जाळून घेतला आहे, जेर खाल्लेला आहे, दुसरे जाळण्याचा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दारू व्यसनामुळे दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाख रुपये नोकरीची टक्क्याच्या दारू व्यसनामुळं. एक तरी व्यसन करू नये, जर केलंच तर थोडं आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. घरामध्ये लहान मुलं आहेत, मी बिडी कशी ओढले पाहिजे, तंबाखू कशी खाल्ली पाहिजे किंवा दारू कसे पेलं पाहिजे, त्यांच्यावर थोडं लक्ष त्यांना पाहून आपण थोडं व्यसन केलं पाहिजे. आपल्या पोटामध्ये दोन भाकरी जागा, त्यात मग चार भाकरी भरल्या तर आपलं पोट फुगल ना, किरमट किरमट डोक्यात.